श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग 15वा. स्वरूपानंदांच्या अनुभवाची आणि स्वरूपसिद्धीच्या प्राप्तीची साधकाची, भक्ताची जी पारमार्थिक हौस ती सद्गुरू कृपेमुळंच पूर्ण होते, पुरवली जाते. साधकाची, भक्ताची अशा प्रकारच्या सोहम सिद्धीची पारमार्थिक जिज्ञासा म्हणा किंवा स्वरूपानंद अनुभवाची पारमार्थिक हौस म्हणा, सद्गुरू कृपा झाल्यावर लागलीच तडकाफडकी मात्र पूर्ण होणार नाही. संप्रदाय सांगतो की ह्याकरता सद्गुरूपदेशानंतर साधकाकडून दीर्घकाळ सोहम अभ्यासाची, सोहम साधनेची, सोहम स्मरणाची, सोहम चिंतनाची, सोहम सावधानतेची, भक्तीची आणि सद्गुरू स्मरणाची नितांत अशी आवश्यकता आहे. साधकानं आपल्या ह्या साधनावेलीला भक्तियुक्त सोहम चिंतनाचं पाणी अखंड घातलं पाहिजे, म्हणजे हळूहळू ती वेल वाढीस लागेल, टवटवीत होईल आणि सातत्याच्या सोहम अभ्यासानं टवटवीतच राहील. ह्या वेलीला कोण्या एके दिवशी एक निळं फूल आलेलं त्या साधकालाच दिसेल. ते फूल पाहून सद्गुरू प्रेमानं त्या साधकाचे डोळे आनंदाश्रूंनी भरून येतील आणि तो साधक ज्ञानेश्वरीतील या ओव्या गुणगुणतच त्या फुलाकडे बघत राहील. त्या ओव्या अशा: तैसे नेणणे जे गेले तेणे जाणणेही नेले, मन निष्क्रिय उरले चिन्मात्रची. तेथ स्वभावे धनंजया नाही कोणीची क्रिया, म्हणूनी प्रवादूतया नैष्कर्म्यू ऐसा. ते आपुले आपणपे असे तेची होऊनी आरोपे, तरंगू का वायुलोपे समुद्र जैसा. तैसे न होणे निपजे ते नैष्कर्म्य सिद्धी जाणीजे, सर्व सिद्धीत सहजे परम हेची. देऊळाचिया कामा कळसू, परमगंगेसी सिंधू प्रवेशू, का सुवर्णशुद्धी कसू सोळावा जैसा.
तैसे आपुले नेणणे फेडी जे का जाणणे, तेही गिळोनी असणे ऐसी जे दशा. तिये परते काही निपजणे येथ नाही, म्हणोनी म्हणिपे पाही परमसिद्धिते. परी हेची आत्मसिद्धी जो कोणी भाग्यनिधी, श्री गुरुकृपालब्धी काळी पावे. सोहम साधनेचं अंतिम ध्येय काय म्हणून विचाराल तर असं सांगता येईल की ज्ञानेश्वरीतील अध्याय 18मधील ह्या आत्ताच्याच 977 ते 984 ह्या ओव्या ह्या सोहमचं, सोहम नामस्मरणाचं, सोहम भजनाचं अंतिम ध्येय स्वरूप विशद करणाऱ्या अशाच आहेत. हे ध्येय फार फार दूर आहे आणि ते तसं फार फार दूर असलं तरी भक्तिमान आणि निष्ठावान सोहम साधकानं त्या ध्येयाचा मागोवा घेत आणि त्या ध्येयाच्या प्रकाशातच आपली सोहम साधना चालू ठेवावयाची आहे. ह्या संदर्भात सद्गुरू माऊली स्वरूपानंद यांची साधकावस्थेतील ही साकी साधकांना नित्य मार्गदर्शकच अशीच आहे. ध्येय असावे सुदूर की जे कधी न हाती यावे, जीवे भावे मात्र तयाच्या प्रकाशात चालावे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.